नाही, मला तुम्ही बांधून द्या, मी माझ्या गुरुला जेवू घालेन आणि उरलं तर मी सेवन करेन. त्यावेळेला त्या माईने भरभरून सर्व बांधून दिलं. पुरणपोळी, वडे भजे, कुरडी पापडी, रस, मसाला हे सर्व बांधून दिलं आणि गेले आपल्या गुरुच्या समोर ते पत्रवारी ठेवली आणि सांगितलं, जेवावा गुरु महाराज. त्यावेळेला गोरक्षनाथांनी वाढल्यानंतर मच्छिंद्रनाथ जेवायला बसले आणि जेवत आहेत. त्यावेळेला मनामध्ये आलं की याची परीक्षा पाहूया, किती गुरु भक्ती आहे. कारण गुरुचं नाटक कोणी करू शकते, पण खरा गुरुचा शिष्य तोच आहे. वो सच्चा रे वो सच्चा, जो है गुरु का बच्चा, वो सच्चा है वो सच्चा. जो गुरुचा म्हणून राहील तोच खरा आहे, नाहीतर मग जा जा रे जा झटका रे, जाऊन गुरु पाशी लटका रे.
जा रे जा झटका रे, जाऊन गुरु पाशी लटका रे.
अरे राम नामाचा घ्या गुटका तुम्ही, तेव्हाच होईल सुटका रे.
राम नामाचा गुटखा तुम्ही,
तेव्हाच होईल सुटका रे. जा जा रे जा झटका रे, जाऊन गुरु पाशी लटका रे.
जा जा रे जा झटका रे, जाऊन गुरु पाशी लटका रे.
लटका रे. हो जा, आता सुद्धा वेळ गेली नाही, कारण ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. ज्याचा गुरु घरापाशी त्याला नित्य घडे काशी. काशीला गेल्याचं पुण्य गुरुच्या घरापर्यंत गेल्यानं लागतं. मग आता तो सच्चा आहे, जो गुरुचा खरा बच्चा आहे, याची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि सांगितलं, गोरक्षा आज मला खूप भूक लागलेली आहे, मी सर्व खाऊन घेतलं. मच्छिंद्रनाथांनी सर्व खाल्लेलं आहे आणि मग खाल्लेलं आहे. त्यानंतर सांगितलं, गोरक्षनाथ माझं पोट भरलेलं नाही अद्यापि सुद्धा, मला वडे खूप आवडले, मला वडा पाहिजे वडा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, महाराज आत्ता जाऊन आणतो. अरे पण तुला भूक लागली असेल. नाही महाराज मला नाही भूक लागली, मी आत्ता जाऊन घेऊन येतो. आणि त्याच दारात परत गेले आणि म्हणतायत, माऊली अलख निरंजन, माझ्या गुरुसाठी वडे पाहिजे हो. त्यावेळेला आता त्या माऊलीचा पारा सुटला. का तर संसार हा तमोगुणाने भरलेला आहे. रज तम आणि सत्व यामध्ये थोडंफार सत्वाचं सामर्थ्य आहे, पण रज आणि तमोगुण तिथे खसखशीत भरलेले आहे. तिला पारा चढला आणि ती माऊली बोलायला लागली, का रे तुम्ही संन्यासी आहात, भगवा नेसत आहात, तुमच्या जीवीला एवढा चटका नाही पाहिजे एवढं खाण्याला. कारण कितीही जरी झाला संन्यासी तरी तो माध्यान्नाशी तोंडवाशी, त्याला जांभळी येते, तोंडवाशी येते बघा. का तर हे अन्नमय कोश आहे, हे शरीर अन्नाशिवाय चालू शकत नाही. मग मला माझ्या गुरुसाठी वडे पाहिजे माऊली, माझ्यासाठी नाहीये. त्यावेळेला सांगितलं वडे काय असे मिळत नाहीत, वड्यासाठी डोळा द्यावा लागतो, डोळा. तो म्हटला ठीक आहे माऊली, मी डोळा द्यायला तयार आहे, पण माझ्या गुरुसाठी मला वडे पाहिजे. त्यावेळेला सांगितलं डोळा पाहिजे का तुला? लगेच जसं दाभण कसं डोळ्यात घालावं तसं बोट घातलं आणि डोळा काढून तिच्या हातामध्ये दिला. हे माऊली डोळा घे पण वडे दे. आणि ती भिली, तिने सांगितलं बाबा रे बाबा, या साधू लोकांच्या नांदी लागू नये, आणि भजनच करू लागली, विठ्ठल विठ्ठल.